म्हसरूळ पोलिसांनी सराईत गुन्हेगाराविरोधात कठोरात कठोर मोहीम राबवून परिसरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा वचक प्रस्थापित करण्यासाठी विशेष कारवाई केली. पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हेगारांवर लक्ष ठेवून त्यांची धिंड काढण्यात आली. या धिंडीत सराईत गुन्हेगार हर्ष प्रदीप काकडे, ओम खंडू आहेर, धनराज सदानंद गणेशकर, उमेश प्रल्हाद खनपटे, करण शांताराम आहेर यांची कंसारा माता चौक, चाणक्यपुरी सोसायटी, शांतीनगर, अश्वमेधनगर परिसरातून धिंड काढण्यात आली. बाजारपेठा आणि रहिवासी भागांमध्ये सुरक्षितता वाढवणे, गुन्हेगारी प्रवृत्ती कमी करून कायदा सुव्यवस्था राखणे, स्थानिक नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल विश्वास निर्माण करणे हा या कारवाईमागचा मुख्य उद्देश होता. नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे नागरिकांमध्ये, स्थानिकांमध्ये सकारात्मक प्रतिसाद उमटला आहे. येत्या काळात अशा प्रकारच्या कठोर मोहिमा राबवण्याचे पोलिसांचे उद्दिष्ट आहे, जेणेकरून म्हसरूळ परिसर गुन्हेगारीपासून मुक्त होईल. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.